आ, वो एक्सीडेंट हो गया उसका ड्राइवर तो है हाँ सर क्या हुआ वो सर डाउन ज्यादा बड़ा है तो एकदम ये सिग्नल ऐसा लगाया है इधर लाइट भी नहीं है इधर लाइट हो थोड़ा तो कुछ दिखे भी दूर आ, से भी दिखे आ, लाइट है नहीं है तो वो एकदम दिखता है तो एक्सीडेंट तो, एक तो होना ही है ना आ, एक मतलब हाँ एकदम टर्न है ये सामने ही तो टर्न है तो लाईट नाही की उसके वजह से एक्सीडेंट हो गया आगे ला, पर... अगर लाइट थोड़ा ऊंचा लाइट लगा होता ना तो दूर से दिखता है कि चौराया है नमस्कार आ... आम्ही आता असा नेबाग जंक्शनाकडे नेबाग पोलीसकडे जंक्शनाचे जो ट्रक पाय आत तो डिव्हायडरवर चढला हे जे पहिले से कितलेसे अपघात झालेले आहेत असे या डिव्हायडरचे आम्ही सरकाराकडून विनंती करता हंगा तरी एक सेफ्टी म्हणून बसोवून सिग्नला हा ते डायरेक्ट गाडी येता सिग्नल पळणार सिग्नल लागले असताना सुद्धा डायरेक्ट वतात हेचेरे तरी एक पोलीसवाला तरी दोरपासो ना ट्राफिकाची व्यवस्था करत येवटी हा ॲक्सिडेंट जातात आम्ही कितले वेळ लास्ट टाइम ह्याच जाग्यावर एका युथाचा युथाची डेथ झाली मशीर गाडी मारली मशी आल्या हाडबे ते एक ट्रक मारून गेलो त्या मशीचेर आणि फाटल्यान ह्या युता तरणाटो त्या मशीचेर मारल्या आत्ताच ते जाग्यार मरण तर सरकाराक आणि स्थानिक आमदाराक विनंती असा ह्या एक अपघात जाता त्या अपघाताबद्दल थोडी तरी हे घेवन त्याची अपघाताची हे जाणीव घेऊन हेजेर उपाय करे सरकारान आणि स्थानिक आमदारां आता आम्ही आसा आनी नैबाग हे एक मृत्यूचा जाल्लो आसा काल एक ॲक्सिडेंट जालो आणि काल राती लाईट नसल्या कारण झाला त्याच्याबद्दल हां सर सांगायचं म्हटलं या जंक्शन जर हा पण ते ॲक्सिडेंट आठ आठ दिसांनी चार चार दिसून जायच असता गेल्या दोन तीन एक एक मेल्लो एक माणूस मेल्लो सुद्धा ॲक्सिडंट जावन म्हशी हाडी ये आणि मेल्ले आणि त्यांच्यानी जे सरकार रॅमलेस म्हणून जे पट्टे मारलेले आहा पण ते सारखे रॉंग हेचे घातलेले आहा त्यांच्यानी जे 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 हो ते सारखे ज्यांच्यानी जे सिग्नल हा पण थंसरच घातलेले हा त्यांच्यानी जरा मात फाटी घातलेले नोटर कितें तरी तोडगो मेळटा पण सरकार जे काम करता ते त्यांचे काम म्हाका तरी असं दिसता की त्यांचे काम सारखे ना दुसरे म्हटलं मला सांगायचं दिसता स्थायीक जो आमदार असा पळय हो त्यांनी हेचेर मातसो लक्ष अशें म्हाका दिसता आणि जे डेली ॲक्सिडंट जाता म्हाका नाही तर एक त्यांच्यानी एक एक ट्राफीक तरी हांगा उबो करपाचो ते जेणेकरून लोकांचे तरी जिवाक हानी जावची असे असं मला तरी दिसतं राती आम्ही या साईडीन वयताले बरोबर आठ ते पावणे णवच्या टायमाक ॲक्सिडंट झाला आम्ही जस्ट दहा पंधरा मिटरांचे लांब असले त्याच्या पहिली गाडी आणि हे सगळं काळोख असा मेन जो आमचा वयल्यान आम्ही जे येतात पण देवते ते सगळ्यात काळोख असा फुले कोण राहता ते दिसना हे सिग्नल जेव्हा वयल्यान फास्ट गाडी येतात ते काही कळना ह्यांना आणि मागीर अशें एक्सीडंट जाता राती तूं बरें कोणाक किंवां हानी जावंक ना हें बरी एक आसा हे सरकारान मातशें हेचेर बरो असो तोडगो काडपाचो अशें म्हाका दिसता हय आउर... तुमचें नांव कशें म्हजें नांव आनंद रावळू आतां बांदर रावता हांव बांदर रावतां आं खंय बांदर रावता बांदेर म्हाका एक सांगा तुमी आतां महाराष्ट्रांतल्यान येता हय हो रस्तो आसा न्हयबाग जो जंक्शन आसा हय जंक्शन तुमकां कितें हेच्या बद्दल कितें सांगपाचें आसा म्हाजी डेली हांव वयता मोरजे वयता हांगा कामाक बांधायच्या डेली मोर्जी वय माझी ड्युटी लेट नाईट रात्री येता हा सुमार वयता सर हा रातून वयना ही मोठी देवती असा प्लस तातून टन असा वडल टर्न असा आणि स्पीड ना हा रातचे पळता डेली रात्री हेवी गाडी एवढी फास्ट येतात डंपर लग्झरी पळना डायरेक्ट हॉर्न वा हॉर्न वागा असा असता त्यांना पण ते भय करता हा रात्री राहता त्यांना मागी वय मला राहते डेली असं आठ डेली वाप पाहिजे माझा एक्सपिरियन्स असा हो असं मग ह्या काय ॲक्च्युली स्पीड ब्रेकर जाय काहीतरी वेगळे वेगळं जायत तिथे तरी मग स्पीड ब्रेकर जे हे रेमलस घातलेले असतात सिग्नलच्या लागी घातलेले असतात ते बरोबर असतं काय ना आणि टनक सिग्नल राईट ना तो टनक सिग्नल नसतात कामाने टनक सिग्नल नसतात कामाने उतार असल्या कारणाने हे गाडी असली फास्ट येतात हो फास्ट येतात गाडी उतार फास्ट डेली माझा <laughs> डेली एक्सपिरियन्स असा डेली वाईट सांगा असून राज्य एवढी गाडी डंपर वगैरे फास्ट ना टनाक पण तेवढे स्पीड मध्ये असता याची दुसरी ऍक्सिडेंट आपण येतात माझ्या दुसऱ्या मध्ये सगळ्यांना माझ्या मोबाईल नमस्कार हा सोडून चोडणकर गोयचा आवाज आसा असा नैबाग जंक्शन जे असा त्या ठिकाणी सिग्नल राहिले त्या ठिकाणी असा आणि ह्या ठिकाणी बरेचसे ॲक्सिडेंट झाले असतात ॲक्सिडेंट मोडून पडलेले असतात आणि मेलले असतात ह्या ठिकाणी हो एक मृ मृत्यूचा सापळो झालेला असतात त्याचे कारण हो जो, जो उतार असा उतार जो पणजी मार्गे पत्रादेवी वसपा जो उतार असा त्या ठिकाणी सिग्नल जे तीन चार रस्ते असा जे सर्कल असा त्या ठिकाणी आणि सर्कल जे असा आणि सिग्नल असा सिग्नलच्या लाग जे आ स्पीड ब्रेकर दौलेले रमलेस रमलेज दौरलेले ला, एकदम लागी आणि ज्या प्रमाणे सिग्नल बंद असले तरी वडले वडले ट्रक जे लॉरे येतात फास्ट येतात आणि फास्ट असल्या कारण हांगासर जे कोण रावतात स्टॉप सिग्नल पडले म्हणून आणि त्याच्यासाठी रावल्या उपरांत ते गाडयो फास्ट येतात आणि ॲक्सिडेंट जातात आणि हेचे कारण जे आज ते हांगासर जो पळोवंक गेल्या रस्त्यार लायटीत ना खांबेच गायब आहात ज्या प्रमाणे उभे पर्यंत ते गाडयो खांबे असतात थंयच्यान त्या ह्या सिग्नल पुढे शकता फुडें पर्यंत खांबे ना लायटीचे म्हणजे हांगासर अंधार सर गोरवां आसा, आसा। जी आसात गोरवां सर गोरवांचो ॲक्सिडंट ज्लो असा ह्या सरकाराक दिसना काय की पी डब्ल्यू डी किंवा हाका यंत्रणा लो, जी असतात सरकारी मर, यंत्रणा त्यांना दिसना काय काय हे लोक लोकांचे मृत्यू मडीत मोजतले प्रत्येकांनी जे आमचे लोक जे आसात जे प्रत्येक घरात कोण ना कोण तरी मेल्लो म्हणजे हंग के मरता हसो जर एकूल तो एक मनीस असता काम करणारो एकूल ते जे घरात कमळणारो असा आणि ते घर उद्ध्वस्त करणारे हे लोक जे असतात आणि हा कारणीभूत सरकार आणि ही जी यंत्रणा जी आता कॉन्टॅक्ट दिल्ली असा एम व्ही आर ती सगळी यंत्रणा जी फेल गेली असा आणि जो रस्तो असा तो केल्लो असा तो एकदम बेकार फुटाळे गेले असा धार येल्ले असा आणि टायर फुटून असेही ॲक्सिडंट झाले असतात त्या सरकार हेचे डोळे धापलेले ते उघडूचे आणि पळचे जे, जे लोकांची मणी मोजतात ती मणी कमी करची त्याची लोणी खावची नी इतक्यात मागतात देव बरे करू